नमस्कार, तुम्हालाही medu vada आवडतो का हो? याचं उत्तर तुमचं 100% होच असणार. असं कोणीही सापडणार नाही की त्याला medu vada आवडणार नाही. आज आपण हा सर्वांनाच आवडणारा medu vada हा वरतून जेवढा खुसखुशीत दिसतो, कुरकुरीत दिसतो, तेवढाच आतून मऊसूत कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तरी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण medu vada बनवण्यासाठी 2 वाट्या उडदाची डाळ घेतली आहे. इथे मी पॉलिश केलेली डाळीचा वापर केला आहे. तुम्ही घरगुती डाळीचा देखील वापर करू शकता. आता इथे आपल्याला डाळ ही स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ ही तुम्ही 2 ते 3 पाण्याने अवश्य धुवून घ्या. यावर बरेच असे केमिकल्स लावलेले असतात, त्यामुळे डाळ ही धुवून घेणं गरजेचे आहे. इथे आता डाळ ही स्वच्छ आपली धुवून रेडी आहे. आता इथे आपल्याला डाळ बुडेल इतपत पाणी यावर घालायचं आहे व ही डाळ आपल्याला साधारण 4 ते 5 तासांसाठी भिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला medu vada सकाळी करायचा असेल तर तुम्ही डाळ ही रात्रभर भिजवू शकतात. इथे मी डाळ ही 4 ते 5 तासांसाठी छान अशी भिजवून घेणार आहे. डाळ भिजत आहे तोपर्यंत आपण चटणी बनवून घेणार आहोत. या ठिकाणी हिरवी चटणी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी ओला नारळाचे काप घेतले आहे. जर तुमच्याकडे ओला नारळ घरात नसेल तर तुम्ही सुक्या नारळाचे काप घेऊन ते अर्धा तास कोमट पाण्यात भिजवून वापरले तरी काही हरकत नाही. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा घातला आहे. 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. आता मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यानंतर इथे मी साधारण अर्धी वाटी पुदिन्याची पानं घालून घेतली आहेत. त्यानंतर एक मोठा चमचा भरून डाळवं घालायचे आहे. याला फुटाण्याची डाळ देखील म्हणतात. त्यानंतर इथे आपण मूठभर छान अशी हिरवीगार कोथिंबीर घालणार आहोत. अशा पद्धतीने पुदिना व कोथिंबीर दोन्ही घातलं की चटणी अगदी चटपटीत छान लागते. त्यानंतर इथे आपण 1 चमचा साखर घालून घेतली आहे. यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी इथे मी अर्धा लिंबाचा रस हा पिळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण थोडीशी साखर, लिंबू व मीठ प्रमाणात घातले की चटणी ही अगदी चटपटीत तयार होते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना जसं लागेल तसं पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी अगदी थोडं पाणी घालून छान अशी घट्टसर चटणी तयार करून घेतली आहे. आता ही चटणी एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. इथे बघू शकतात रंग अगदी सुरेख चटणीला आला आहे व डाळवं घातल्यामुळे तुम्ही बघू शकतात अगदी एकजीव ही चटणी तयार झाली आहे. त्यानंतर यावर मी फोडणी घालून घेणार आहे. फोडणीसाठी 1 चमचा तेलात इथे मी मोहरी, जिरं व लाल मिरची छान अशी तडका देऊन घेतली आहे व ही आपल्याला चटणीवर घालायची आहे. अशा पद्धतीने अगदी चटपटीत अशी ही हिरवी चटणी आपली वड्यासोबत खाण्यासाठी तयार आहे. आता आपण वडे तयार करणार आहोत. आता आपण जी डाळ भिजवली होती ती छान अशी भिजली आहे. आता डाळ ही आपल्याला पाण्यातून काढून घ्यायची आहे. डाळ ही पाण्यातून छान अशी निथळून घ्यायची आहे.
पाणी हे राहू न देता आपल्याला संपूर्ण डाळ ही मिक्सरला बारीक करायची आहे. पाणी जर डाळीत राहिलं किंवा जास्त झालं तर मग बॅटर हे थोडं सैल होतं, मग वडे जमत नाही. त्यामुळे डाळीतील पाणी हे सर्व तुम्ही काळजीपूर्वक काढून घ्या. आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत व छान अशी बारीक करणार आहोत. आता या डाळीतच आपल्याला साधारण अर्धा इंच आलं व एक हिरवी मिरची घालायची आहे व चवीनुसार यातच आपण मीठ घालणार आहोत. या पद्धतीने थोडंसं आलं व मिरची अवश्य घाला, म्हणजे तुमच्या वड्यांना छान अशी चव येईल. मुलं जर तशीच वडे खाणार असले तर ते अतिशय चवीला छान लागतात, पानचट लागत नाही. आता हे सर्व तुम्ही बघू शकता, डाळ ही आपण थोडीशी रवाळ इथे आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. अजून थोडीशी डाळ ही जाडसर दिसत आहे, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी मी यावर घालणार आहे व पुन्हा एकदा आपल्याला ही डाळ मिक्सरला छान अशी फिरवून घ्यायची आहे. खूप देखील बारीक न करता अगदी थोड्याशा रवाळ टेक्स्चरवरच ही डाळ आपल्याला दळायची आहे. आता इथे बघू शकतात अगदी परफेक्ट असं या मिश्रणाचं टेक्स्चर आलं आहे. अशा पद्धतीने थोडंसं रवाळच आपल्याला हे पीठ बारीक करायचं आहे. आता आपलं हे वड्यांना लागणारं पीठ हे तयार झालं आहे. आता एका भांड्यात आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही साधारण 2 वाट्या डाळ घेतली तर 4 ते 5 जणांचा नाश्ता हा पोटभरीचा तयार होतो. 2 वाटी हे प्रमाण 4 ते 5 लोकांसाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता तयार मिश्रण आपण अशा पद्धतीने सतत एकाच डायरेक्शननी हलवत राहायचं आहे, म्हणजे डाळीचं मिश्रण हे हलकं होतं व त्यामुळे वडे हे अगदी खुसखुशीत होतात, वरून क्रिस्पी व आतून छान असे मऊसूत तयार होतात. अशा पद्धतीने वड्याचं मिश्रण हे हलवणं फार गरजेचं आहे. साधारण 8 ते 10 मिनिट हे मिश्रण मी हलवून घेतलं आहे. सतत 8 ते 10 मिनिट हे मिश्रण हलवत आहे व यानंतर तुम्ही बघू शकतात मिश्रण हे छान असं फ्लफी झालं आहे, फुलून वरती आलं आहे. आता हे मिश्रण आपलं वडे करण्यासाठी रेडी आहे की नाही हे चेक करण्यासाठी एका वाटीत पाणी घ्यायचं आहे व अशा पद्धतीने गोळा त्यावर सोडायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात हा डाळीचं मिश्रण छान असं वरती पाण्यावर तरंगत आहे, म्हणजे परफेक्ट असं आपलं वड्याचं मिश्रण तयार झालं आहे, अगदी हलकं झालं आहे. जर गोळा खाली पाण्यात तळाला जाऊन बसला की समजायचं आणखी आपल्याला हे मिश्रण हलवण्याची गरज आहे. आता या ठिकाणी परफेक्ट असं मिश्रण तयार झालं आहे. यानंतर आता आपण वडे तळून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला वडे तयार करण्यास सुरुवात करायची आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता चहा गाळायची जी गाळणी असते त्यावर मी हा vada परफेक्ट असा करून घेत आहे. ज्यांना प्रॅक्टिस नसते, सराव नसतो, त्यांचे वडे हे हाताने परफेक्ट येत नाही, त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. अशा पद्धतीने चहाच्या गाळणीवर हा vada छान असा मी थापून घेतला आहे व मधोमध आपल्याला छिद्र करून घ्यायचा आहे व हा तयार झालेला vada हा आपल्याला अलगद तेलावर सोडायचा आहे. अशा पद्धतीने तेलावर हा vada देखील अगदी अलगद सुटला जातो, तेलाचा चटका लागण्याची भीती राहत नाही. परफेक्ट असा हा आपला medu vada तयार होतो. अशाच पद्धतीने आता इथे आपण सर्व मेदूवडे हे तेलावर सोडून घेणार आहे.
अशा पद्धतीने खूप दाटी न करता किंवा अडचण न करता इथे मी फक्त 3 वडे हे तेलात सोडून घेतले आहे व आपल्याला छान असे मीडियम आचेवर हे वडे तळून घ्यायचे आहे. हे मध्यम आचेवर तळत असताना आता खालची बाजू पूर्णपणे गोल्डन रंगावर झाल्याशिवाय पलटी करू नका. इथे तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, खालची बाजू पूर्णपणे गोल्डन झाली होती तेव्हाच मी हे वडे पलटून घेतले आहे. अशा पद्धतीने फक्त 2 ते 3 वेळेस हे वडे आपल्याला पलटी करायचे आहे, म्हणजे वड्यांचा आकार हा बिघडत नाही व छान असे वडे आपले कुरकुरीत तळले जातात. इथे बघू शकतात वड्यांना रंग अगदी छान आला आहे व परफेक्ट असा हा vada आपला छान क्रिस्पी तयार होत आहे. आता इथे आपले वडे हे तळून तयार झाले आहे. इथे तुम्ही बघू शकतात रंग किती छान आला आहे व प्रत्येक vada हा छान असा कुरकुरीत वरतून दिसत आहे. आता यानंतर आपण सर्व वडे हे काढून घेणार आहोत व यानंतरची बॅच देखील तळून घेणार आहोत. आता दुसरी बॅच तळत असताना हातावर वडे कसे करायचे मी तुम्हाला दाखवत आहे. हाताला पाणी लावून घेतलं आहे, मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे, तो बोटांवर थापून मधोमध अंगठ्याच्या साहाय्याने त्याला छिद्र पाडून अलगद तेलावर सोडायचा आहे. अशा पद्धतीने अगदी ही देखील सोपी पद्धत आहे, परंतु तुम्ही वडे करण्यासाठी नवीन असाल तर तुम्ही पहिल्या पद्धतीनेच गाळणीच्या साहाय्याने वडे तयार करा, म्हणजे सराव झाल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने हातावर देखील परफेक्ट असे वडे तेलात सोडू शकाल. आता इथे मी हाताने देखील 3 वडे तुम्हाला तेलात सोडून दाखवले आहे. आता हे देखील वडे आपण छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर क्रिस्पी तळून घेणार आहोत. आता वडे तळताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गॅस हा कुठेही वाढवायचा नाही, अगदी मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे वडे तळायचे आहे, म्हणजे वडे हे तळून अगदी खुसखुशीत तयार होतील. अशा पद्धतीने तुम्ही देखील हे वडे नक्की ट्राय करून बघा. सांगितलेली ट्रिक वापरा, गाळणीचा वापर करा व परफेक्ट असा गोल आकार देऊन तुम्ही छान असे मेदूवडे तयार करा. अशा पद्धतीने आपले इथे वडे तळून तयार झाले आहेत. आता आपण वडे सर्व करून घेऊयात. तुम्ही बघू शकतात वडे हे सर्व करून तयार झाले आहेत व अगदी छान असा याला रंग आला आहे. वरतून अगदी crispy vada झाला आहे व आता इथे मी तुम्हाला आतून हा vada दाखवते. बघू शकतात आतून देखील पांढरे शुभ्र व कापसासारखा मऊसूत हा vada तयार झाला आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो त्याच पद्धतीचा आपला हा vada नक्की तयार होईल. तुम्ही फक्त सांगितलेल्या पद्धतीचा किंवा ट्रिक्सचा वापर करा. अशा पद्धतीने चटणीसोबत तुम्ही देखील असे वडे करून एन्जॉय करा व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी Assal Gavran या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.